तर देवीच्या 3.5 शक्तिपीठापैकी असलेलं एक शक्तिपीठ, तर त्यामध्ये आपण आलेलो आहोत आज रेणुका मातेच्या मंदिरामध्ये. तर या मंदिराची देखभाल करतायत उषा आजी. तर त्यांच्याकडनं आपण अधिक जी माहिती आहे ती आपण जाणून घेऊयात.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. प्रथम मी तुम्हाला एक सांगायला मला फार आनंद वाटतो का आदिमाया आदिशक्ती आई अंबाबाईची पूजा माझ्याकडे आज 35 वर्ष झाले. तसं मला माझ्याकडून करून घेते, मी नाही करत, ती करून घेते माझ्याकडून. तर मला 35 वर्ष करेक्ट झाले, तर माझ्याकडून अंबाबाई पूजा करून घेते. आणि माझे मिस्टर आम्ही दोघं पण करतो. देवीची इथं महादेव आहे, दत्त महाराज आहे, आमच्याकडून आदिमाया शक्ती करून घेते. हे सांगण्यामध्ये खूप आनंद होतो. चांगल्या पद्धतीने सांगू शकते त्याचा काय दोन शब्द. आदिमाया आदिशक्ती गावामध्ये पुरातन मंदिर आहे, पुरातन ठाणे आहे. म्हणजे हे आदिमाया आदिशक्ती ही आमच्या सासू सासऱ्यांनी नाही, आमच्या आजोबा पंजोबाला सुद्धा सांगता येत नाही, इतकी जुनी पुराणी. तर हिचा जर अनुभव पूर्वी आहे ना, 1969 साली पूर आला होता. तर पूर आला होता, अशी आख्यायिका आहे की ज्यावेळेस पूर आला ना गोदावरी मातेला, त्यावेळेस ह्या अंबाबाईच्या पायरीला पाणी लागलं आणि पूर मागं, म्हणजे अंबाबाई गोदावरी माता मागं सरकली दर्शन घेऊन आईचं. तर अशी आख्यायिका आहे का बा गोदावरी नदी सुद्धा आईच्या दर्शनाला आली होती. इतकं हिचं महत्व आहे आणि इतकी सात्विक देवी आणि इतके हे हिच्यावाला माणूस होता. त्याच्या भावाला आहे ना कॅन्सर झाला होता, तर तो शेवटच्या स्टेपला होता, शेवटच्या स्टेपला. आणि ही लोकांनी काय केलं, हिची बातमी वर्तमानपत्रात दिली. वर्तमानपत्रात तिने वाचली ती, तेव्हा एवढं जरी गोदावरी माता जर तुझ्या दर्शनाला येत असेल तर माझ्या भावाचा कॅन्सर तो बरोबर चांगला करशील. त्याचा आत्मविश्वास वाटला. त्यांनी काय पाहिलं नव्हतं हिला, पण फोटोमध्ये वर्तमानपत्रातच तिचा फोटो पाहिला होता. तिथंच त्यांना नमस्कार केला की बा माझ्या भावाचा जर कॅन्सर बरा झाला ना तर आई मी तुझ्या दर्शनाला येईन आणि मी काय माझ्या मनात आहे ते करीन म्हणे. तर खरंच चमत्कार झाला. तर तो शिंदी माणूस होता, शिंदी, आणि त्याचा तो कॅन्सर खरंच म्हणजे आटोक्यात आला. डॉक्टर सुद्धा चेक झाले, बा कसं काय शेवटच्या स्टेपला असताना कसा बरा झाला हा माणूस. तर त्याला इतका अनुभव आला, तर तो बरा झाल्यानंतर मग कोपरगावमध्ये आला. तो कोपरगाव, तो होता मुंबईचा. कोपरगावमध्ये आला आणि त्याने विचारित विचारित आला, बा ही कोणती देवी अशी मला तुम्ही सांगा. प्रत्येकाला फोटो दाखवायचा तो. मग सांगितलं का गृहस्थाने की बा असं असं आहे.
गंगेच्या तीरावर मंदिर आहे म्हणे एक, तिथं आहे म्हणे ही देवी. मग तो इथं आला, इथं आला, त्यांनी खोटं सांगत नाही, त्यांनी त्याच्या भावाच्या वजन इतके पेढे वाटले इथं. तर त्याच्या भावाचं वजन कसं करणार तो? तर आमच्या ते एक वखार आहे, वखार, त्या परडी त्या पारड्यामध्ये भावाला बसवलं, दुसऱ्या पारड्यामध्ये त्यांनी पेढे वाटले. तर अक्षरशः त्यांनी छोट्या गमिल्याने पेढे वाटले तिथं. म्हणजे इतके, म्हणजे असे खूप आहे सांगणं जर आपण काय तिचं काय सांगणार आहे आपण आदिमाय शक्तीचं, आपल्याला एवढं काय अधिकार नाहीये, पण जे ऐकलेलं आहे ते मी सांगते. आणि मला स्वतः तितके अनुभव आलेले तर मी सांगू शकत नाही.